नमस्कार, मी छाया बाबासाहेब सोरटे, पन्हाळा पंचायत समिती शिक्षण विभाग येथे विशेष शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मला आज व्हिडिओ करण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथम Bhagyashree Foundation मॅडम यांचं मनशा आभार मानते. कारण जेव्हा रोजनिशी उपक्रम हा सुरू झाला, ही संकल्पनाच म्हणजे मुळात लगेच समजणारी आणि सोप्या भाषेतली संकल्पना मला तो शब्द ऐकताच वाटली. त्यामुळे मी नॉर्मल मुलांच्या सोबत काम क करणारे शिक्षक आणि माझ्यासारखे जे विशेष शिक्षक आहेत ते जे विशेष मुला गरज गरज असणाऱ्या विद्यार्थ्यांना कसं अध्यापन करतात, त्यांना शिकवण्यासाठी आम्हाला त्यांची पातळी, त्यांची काठिण्य पातळी आणि बौद्धिक क्षमता आणि शारीरिक त्यांची क्षमता पाहून आम्हाला त्यांना शिकवावं लागतं. हे मी उद्दिष्ट निश्चिती आणि त्या विद्यार्थ्यांची उद्दिष्ट निश्चिती करावी लागते. जेव्हा उद्दिष्ट निश्चिती करत असतो आम्ही विशेष शिक प्रत्येक विशेष शिक्षक, तेव्हा आम्हाला त्या पालकांशी, त्या विद्यार्थ्याशी, आजूबाजूच्या आजूबाजूच्या वातावरणाशी मिळतं जुळतं घेऊन त्या विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार आम्हाला अध्यापन करावं लागतं. तेव्हा मला हा एक महत्त्वाचा पॉईंट असा म्हणजे लक्षात आला की रोजनिशी उपक्रम हा आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी नॉर्मल विद्यार्थ्यांना ला म्हणजे महत्त्वाचा आहेच, पण आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय म्हणजे एकदम सुंदर उपक्रम मला वाटला. त्यासाठी मी विद्यामंदिर आंबवडे, विद्यामंदिर जीऊर, विद्यामंदिर बोंगेवाडी या तीन शाळेतल्या विद्यार्थ्यांच्यावर हा उपक्रम राबवण्याचं काम मी सुरू केलं. गेली चार महिन्यापासून मी हा उपक्रम त्या शाळेमध्ये त्या शिक्षकांना सोबत घेऊन, पालकांना सोबत घेऊन सुरू केला. मी प्रथम ज्या विद्यार्थ्याची ट्रायपॉड पकड ही विकसित नव्हती त्या विद्यार्थ्याला अडॅप्टेशन पेन करून त्याला रेगोट्या मारणं, गोल काढणं हा उपक्रम सुरू केला. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यामध्ये हळूहळू बदल व्हायला लागला, त्या विद्यार्थ्याला आवड निर्माण व्हायला लागली. त्याच्यानंतर मी विद्यामंदिर जीऊरमध्ये जो विद्यार्थी बॉर्डर लेवलचा आहे पण त्याच्या पालकांना किंवा शिक्षकांना शिकवण्यासाठी त्याला कठीण जात आहे, त्या विद्यार्थ्याच्या लवकर लक्षात राहत नाही, त्यासाठी मी या उपक्रमानुसार त्याला अध्यापन करण्याची सुरुवात केली. आणि माझ्या असं लक्षात आलं, मी त्यासाठी पालकांचा जास्त सहभाग घेतला की मी जे या विद्यार्थ्याला एक अक्षर देत आहे, उदाहरणार्थ त्या मुलीचं नाव जे आहे कल्पना, मग त्या कल्पनातला क, मग हा मी पानाच्या माध्यमातून, वाळूच्या माध्यमातून, गोट्या आणून शाळेत त्याच्या माध्यमातून किंवा शाळेतले मणी, हा कसा गोल आहे असा प्रथम पूर्ण गोल काढायचा, असे गोल काढून मग क, अर्ध क, कसं करायचं, अर्ध वाटी, ह्यानुसार मी हा ह्या उपक्रमाचा उपयोग माझ्या विद्यार्थ्यांच्यासाठी करून घेतला आणि याचा फायदा असा झाला आहे की माझे विद्यार्थी हळूहळू एका अक्षरापासून अनेक अक्षरं लिहायला शिकली आहेत. मला आनंद होतो की Bhagyashree Foundation नं हा उपक्रम राबवल्यामुळं आमच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनाही शिकवण्यासाठी एक आम्हाला संधी, चांगली संधी उपलब्ध करून दिली आहे. कारण हा उपक्रम हा फक्त नॉर्मल मुलांच्यासाठीच न राबवता विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा राबवता येऊ लागला आहे आणि याच्यातून ह्या विद्यार्थ्यांना अक्षर ओळख होत आहे, विद्यार्थी बोलू लागला आहे. एकच अक्षर आठ दिवस किंवा मी त्या शाळेत व्हिजिटला जाईपर्यंत पालक, शिक्षक त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्याच्याकडून करून घेत आहेत. त्या एका अक्षरापासून व, ब, क असे वेगवेगळे अक्षरं विद्यार्थी लिहू लागला आहे. हा मला खूप आनंद झाला आहे. त्यामुळे मी कालच आमची मिटिंग झाल्यामुळे त्या मिटिंगमध्ये हा विषय मांडला की मॅडम, खैर मॅडमना की मॅडम, मी हा उपक्रम माझ्या सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा सुरू केला आहे आणि मला याच्यातून पॉझिटिव्ह अनुभव आले आहेत. धन्यवाद. हा खरोखरच हा उपक्रम खूप चांगला आहे.